राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच आहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे होते, नगर येथे आज कांद्याचे बाजारभाव कसे होते, बाजारभावामध्ये लासलगाव येथे दुपार सत्रामध्ये काय बदल झाले, तसेच अहिल्यानगरमध्ये आज कांद्याचे बाजारभाव किती मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाले, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 21,000 क्विंटलची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3402 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे 18,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे 7300 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे 7575 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2210 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2780 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे 4050 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2905 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 12,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2494 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसुले ते 5000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2240 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 1681 वाहनांमधून 28,495 क्विंटल नवीन कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2351 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, सकाळच्या तुलनेमध्ये दुपारी कांद्याचे बाजारभाव थोडेसे एक अर्धा रुपयांनी सुधारलेले लासलगाव येथे दिसून आलेले आहेत. सकाळी कांद्याचे बाजारभाव हे 2200 रुपये सरासरी होते, म्हणजे 2200 रुपये होते, तर दुपारी 2351 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर नगर येथे आज 1,56,876 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2300 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1500 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 900 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 300 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 41 कांदा गोण्यांना 3300 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेले आहेत. मित्रांनो, नगर येथे आज किलो मागे 8 ते 9 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.